मित्रो, या जगामध्ये ना फुकट काहीच मिळत नाही. इस हाथ से दे उस हाथ से ले, हाच हिसाब जो आहे, हा जो हिशोब आहे तो हिशोब, हे सारं हिशोबी जग जे आहे ना, हे जग जे आहे ते हिशोबीच आहे, व्यवहारी जग आहे आणि ते एकमेकांशी व्यवहारच करत आलं आहे आजवर. मग तो हिंदू असो, मुसलमान असो, ईसाई असो, बौद्ध असो की आणखीन कोणी, धर्म या हिसाबाच्या आड कधीच आलेला नाही. इस हाथ दे उस हाथ ले, हा जो काही नारा आहे, हा हे जे काही तत्व आहे ते तत्व या देशातला, या जगातला, या भूतलावरचा प्रत्येक नागरिक, प्रत्येक मानव हे तत्व वापरत आलं आहे. आणि हे तत्व कुठे वापरायचं असतं आणि कसं वापरलं जातं हे एवढं नित्याचं झालं आहे की त्यावर वेगळा विचार करायची गरजच लागत नाही. आता नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या, यात राजकारण पुन्हा आलं. जे आता तुम्हाला असं वाटलं असेल की सुरुवातीला मी ज्या पद्धतीनं बोलायला सुरुवात केली तर मी काही अध्यात्मावर बोलतोय की काय, पण हे अध्यात्म कुठे कुठे भिनलं आहे ते बघा. जीवनाची मूल्य आहे ती, ही सातशे दे उ सातशे ले हे सुद्धा एक जीवनमूल्य आहे आणि हे जीवनमूल्य कसं वापरलं जातं त्यावरच मी बोलतोय. तर राजकारणातही याच गोष्टी घडत असतात, हीच मूल्य वापरली जातात. लोकसभेच्या निवडणुकीला हे मूल्य अधिक तीव्रतेनं वापरलं गेलं होतं आणि ते वापरणारे लोक होते महाविकास आघाडी, इंडिया आघाडी, ती I dot N dot D डॉटवाली dotted India आघाडी. यांनी काय केलं, एका विचारानं दूषित करून एका समाजाला भडकावलं, त्यांची मतं आपल्याकडे वळवून घेतली आणि त्या मतांच्या जोरावर त्यांनी भारतीय जनता पक्षाला थोडंफार डॅमेज करण्याचा प्रयत्न केला, हिंदुत्ववादी किंवा उजव्या विचारांच्या पक्षांना बऱ्यापैकी डॅमेज करण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रात जे काही नुकसान झालं आहे, जे डॅमेज आपण म्हणतो ते थोडंसं भरीव आहे आणि ते दिसून येतं आपल्याला. तसंच जो मोठं डॅमेज उत्तर प्रदेशात झालं आहे, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात या दोन राज्यांमध्ये जे मोठ्या प्रमाणातलं डॅमेज आहे ते डॅमेज आज केंद्रात भारतीय जनता पक्षाला बहुमतापासून दूर घेऊन गेलेले आहे. फार मोठी गोष्ट आहे ही. आणि भारतीय जनता पक्षातले लोक, नेते या सगळ्या गोष्टींना अगदी चिल्लर समजत असतील किंवा अगदी हसण्यावारी नेत असतील तर तो त्यांचा लुकआउट आहे. कारण ते कुठल्याच अँगलने मला अजून सिरियस झालेले दिसत नाही. ते एवढं सगळं घडून गेल्यानंतर ते त्यांच्या त्यांच्या मस्तीत जगतायत, त्यांच्या त्यांच्या मस्तीत वागतायत. बदल झालेला असा कुठलाच आजवर मला दिसलेला नाही. एकंदर पराभवाच्या नंतर जी विश्लेषणं केली गेली, पराभवाचं कारण शोधलं गेलं, त्याच्यावर मंथन झालं आणि मंथनातून काय निघालं आहे, विष अमृत काय निघालं आहे याबद्दल कुठेच वाच्यता होत नाही किंवा त्या त्या सगळ्या गोष्टींचा धडा घेत काय सुधारणा झाल्या तेही दिसत नाहीत. पण एक धडा जनता द्यायला लागलेली आहे.
पण सुदैवानं तो धडा महाविकास आघाडीतल्या एका घटक पक्षाला दिल दिला जातोय. कसा तो मी आता एक व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, त्यातून तुमच्या या सगळ्या स्टोरीमागचा जो गाभा आहे ना, स्टोरीमधला गाभा आहे तो तुमच्या लक्षात येईल. तो व्हिडिओ पहा, मग त्याच्यावर आपण बोलू.
जमीन की बात है, ये समाजों से भाग गए, मुसलमानों से वोट लेते हैं। समर्थन केला नाही या लोकांनी, वॉकआउट केला. नऊच्या नऊ सांसदांनी वॉकआउट केला. मुसलमानों ने मस्जिद से काम किया, मदरसों से काम. आज वही मस्जिद और मदरसों की जमीन छीनी जा रही है और ये संसद से भाग गए. ये सेकुलरिज्म
या लोकांनी वॉकआउट केला. नऊ सांसदांनी
ये सेकुलरिज्म का चोला पहनकर मुसलमानों से वोट मांगा और जब मुसलमानों की बात हुई तो ये संसद से भाग गए.
वॉकआउट केला.
ये गद्दार है, ये गद्दार है, ये गद्दार है, ये गद्दार है.
पाहिलं मित्र, matoshri बाहेर जाळीदार टोपीवाले लसणीचे कांडे जोरदार आंदोलनं करतायत, जोरदार बोंबाबोंब करतायत. कोणाच्या नावानं? तर एकेकाळी म्हणजे अगदी दोन चार महिन्यांपूर्वी ज्यांना मुस्लिम हृदय सम्राट जनाब उद्धवजी बाळासाहेब ठाकरे असं संबोधलं जायचं, ते मुस्लिम हृदय सम्राट उबाठा यांच्या विरोधात. कारण काय, तर वक्फ बोर्डावर जे विधेयक केंद्रात मांडलं गेलं आहे संसदेत, त्यावर यांचे खासदार काहीच कसे बोलले नाहीत किंवा त्यावर uddhav thackeray काहीच कसं बोलले नाही. या विधेयकाला विरोध करायचा की विधेयकामध्ये काही बदल घडवून आणणाऱ्या सूचना करायच्या, हेच अजून उद्धवजींना सुचलेलं नाही, उमगलेलं नाही. असं असताना ज्यांनी यांना मतं देऊन, ज्यांनी यांना आपल्या हृदयात बसवलं होतं, हृदय सम्राट बनवलं होतं, त्या सगळ्या मंडळींनी, म्हणजे ज्याला आपण एम फॅक्टर म्हणतो, जो फॅक्टर खूप चालला होता लोकसभेला, तो सगळा एम फॅक्टर यांच्या मागे आता हात धुवून लागलेला दिसतोय. कर्म कसं परत उलटतं म्हणतात ना, कर्मा is back. तर karma is back but how, कसं आलंय? तर ते असं आलंय. matoshri बाहेर यापूर्वी जी निदर्शनं झाली त्या निदर्शनात बहुतांश वेळा असं व्हायचं, एखादा नाराज शिवसैनिक आपली सगळी समर्थकांची टीम घेऊन यायचा आणि माझं गाऱ्हाणं ऐका असं बाळासाहेबांना विनंती करण्यासाठी ते शक्तीप्रदर्शन असायचं. ही अशी फुटकळ निदर्शनं म्हणा की असा गोंधळ म्हणा असा होत असायचा. matoshri बाहेर विरोधकांनी आंदोलनं करणं किंवा निदर्शनं करणं हे तसं विरळच होतं. आज झालंय असं की ही जी मंडळी आहे, या मंडळींबद्दल शिवसैनिकांच्या मनात एवढा राग होता, जे अगदी मला आठवतं की बाळासाहेबांना ज्या पद्धतीनं धमक्या यायच्या आणि ते धमके देणारे हेच सगळे जाळीदार टोपीवाले असायचे. काही लोक थेट पाकिस्तानातून पाकिस्तानात बसून धमक्या द्यायचे, काही देशातल्या देशातच कुठल्या कुठल्या संघटना होत्या, जमाते इस्लामी आणि सिमी आणि काय काय, या सगळ्या दहशतवादी संघटनांच्या टार्गेटवर बाळासाहेब ठाकरे होते, कारण ते हिंदू हृदय सम्राट होते, ते matoshriत राहायचे. आज matoshriत राहतंय कोण तर मुस्लीम हृदय सम्राट जनाब उद्धव बाळासाहेब ठाकरे. आता त्यांना ह्या मंडळींकडून थ्रेट असण्याचं कारणच नव्हतं. पण ही मंडळी यापूर्वी म्हणजे बाळासाहेब हयात असताना matoshriच्या एक ते दीड किलोमीटर रेडियसमध्ये फिरकायचीच नाहीत, कारण matoshriच्या भोवती फार पूर्वी बाळासाहेबांचा एक कडवा शिवसैनिक, खास शिवसैनिक चेंबूरचा नारायण तातू राणे, या नारायण तातू राणेंची जी टीम होती, जी सुरक्षा होती, ती चेंबूरच्या घाटल्यातली जी काही पोरं होती ना, ती सगळी पोरं matoshriच्या अर्धा एक किलोमीटरच्या रेडियसमध्ये पसरलेली असायची. कुणाच्या लक्षातही यायचं नाही, पण असा कडेकोट बंदोबस्त बाळासाहेबांसाठी लावलेला असायचा. पण हे ज्यांच्या लक्षात यायचं ना, या जाळीदार टोपीवाल्यांच्या, त्यांची फाटून चार व्हायची आणि ते कधीच या रेडियसमध्ये येण्याचा प्रयत्न करायचे नाही, कारण हे कवच होतं, शिवसैनिकांचं कवच, जे बाळासाहेबांचं संरक्षण करायचं. पण आज ते कवच हटलंय, साफ विटलंय आणि आज हीच मंडळी, ही जी कोण एम फॅक्टरवाली मंडळी आहेत, ती matoshriत थेट जातात, तिथे शिरकुर्मा खातात, ईद साजरी करतात, तिथं जाऊन हिरवे कंडाबंधन बांधून घेतात. आणि हे सगळं होत असताना त्यांना कळून चुकलं की हे आता हा जो काही गड होता matoshri नावाचा, तो काही अभेद्य राहिलेला नाही आहे, सहज घुसता येतं. तीच भावना मनात ठेवून त्या बेफिकिरीनं ही सगळी मंडळी matoshriच्या दारात जाऊन पोचली आज. आणि matoshriच्या दारात जाऊन आज हे जाळीदार टोपीवाले लसणीचे कांडे आंदोलन करतायत, निदर्शनं करतायत आणि जाब विचारतायत की आम्ही तुम्हाला लोकसभेला मतदान केलंय भरभरून, आमच्या मतांच्या जीवावर तुम्ही निवडून आलेलात आणि आज तुम्ही आमच्या बाजूने बोलायचं सोडून कुठे गेलात? तर ओवेसी म्हणा किंवा इतर मंडळींनी म्हणा, त्यांच्या सगळ्या खासदारांनी हे विधेयक मांडल्यानंतर लोकसभेतून पलायनच केलं ज-, जणू काही. लोकसभेत या मंडळींनी म्हणजे जे लोक या सगळ्या मुस्लिम मतांच्या आधारावर, मुस्लिम मतांच्या भिकेवर निवडून गेलेले आहेत, त्या जोरावर निवडून गेलेले आहेत, त्या सगळ्यांना त्या मतांचा परतावा करण्यासाठी यांच्या बाजूने आता प्रत्येक वेळी पुढच्या पाच वर्षात त्यांच्या विरोधात जी जी गोष्ट मोदी मांडतील संसदेत त्याच्या विरोधात त्यांना बोलणं भाग आहे आणि त्यासाठी त्यांना ठामपणे तिथे भूमिका घेणं गरजेचं आहे. ते जर भूमिका घेत नाहीत तर त्यांना अशा निदर्शनांना सामोरं जावं लागणार आहे. याची झलक त्यांनी matoshriच्या बाहेर निदर्शनं करून दाखवली काल. आणि एक त्यातून स्पष्ट झालं, आजवर आम्ही राजकीय विश्लेषक म्हणा किंवा आमच्यासारखे जे यूट्यूबर्स आहेत ते असं बोलत होते की हे जे काही निकाल लागलेत लोकसभेचे आणि त्यात ही जी काही मंडळी निवडून आलेत, म्हणजे अगदी अनिल देसाईंच्या विजयाबद्दल आम्ही ज्या पद्धतीने बोलत होतो की अनिल देसाईंसारखा एक उमेदवार निवडून येतोय, राहुल शेवाळेसारख्या तगड्या उमेदवाराला हरवून, याच्या मागची कारणं काय? आणि ती कारणं शोधताना जेव्हा कळलं की हा जो एम फॅक्टर चालला आहे तसाच तो दक्षिण मुंबईत चालला, विशेषतः भायखळा विधानसभा मतदारसंघामध्ये, तिथे कसा चालला, या सगळ्या गोष्टींच्या मागे जी जमात आहे, जी कम्युनिटी आहे आणि त्या कम्युनिटीच्या मतांच्या जोरावर हे निवडून आलेत आणि जो तोरा दाखवत आहेत आज, त्यांना असं वाटतंय की आता यापुढेही विधानसभेला आम्ही तसंच यश पुन्हा मिळवून दाखवू. आणि हा जो भ्रमाचा भोपळा जो आहे तो काल कसा फुटला हे आपण पाहिलं. त्याच्या मागचं कारण होतं या मुस्लिम मतदारांनी ज्यांनी शिवसेना उबाठा गटाला मतदान केलेलं आहे, भरभरून मतदान केलेलं आहे, कारण त्यांना वाटत होतं की आता आमचा तारणहार जर कोणी असेल तर ते जनाब उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. पण जनाब उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा त्यांचे खासदार हे लोकसभेत, संसदेत वक्फ बोर्डाविरोधात जे काही संशोधनाचं बिल आलं आहे त्याच्यावर काही न बोलता मूग गिळून गप्प बसले होते. काही लोक तर संसदेचं सभागृह सोडून गेले होते. याचा राग जो मुस्लिमांना आला आहे तो राग त्यांनी काल matoshriवर थेट निदर्शनं करून, बोंबाबोंब करून जाहीर केलेला आहे. हा राग त्यांना विधानसभेच्या निवडणुकीला किती मोठा फटका देऊन जाणार आहे याची ही एक चुणूक होती. मित्रो, विधानसभेच्या निवडणुका फार लांब नाही आहेत, दोन अडीच महिन्यांवर आलेल्या आहेत आणि अशाच पद्धतीनं हे कर्माची फळं जर अशी उलटत एक एक करत येत राहिली तर यापुढे महाविकास आघाडीला आपली एक नवी सुरक्षित वोट बँक शोधावी लागणार आहे. कारण मुस्लिम हे कधीच कॉन्स्टंट वोटिंग करत नाहीत, त्यांचं मतदान हे कधीच कॉन्स्टंट नसतं. जो हिंदू विरोधी आहे, जो भारतीय जनता पक्षाचा विरोधी आहे, भारतीय जनता पक्षाचा कट्टर विरोधक आहे, त्यांच्या बाजूने आजवर मतदान करत आलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की जर उद्या या मुस्लिमांना पर्याय मिळाला, लोकसभेला उबाठा सेना होती किंवा हे काँग्रेसवाले होते, राष्ट्रवादीवाले होते, आणि ज्या पद्धतीनं उद्धवजींनी आपणच कसे मुस्लिमांचे एकमेव तारणहार आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला होता, अगदी आपलं इतके वर्ष जपलेलं हिंदुत्व त्यांनी एखाद्या सोवळ्यासारखं जाणव्यासारखं काढून खुंटीवर लटकवून दिलं होतं. आणि हे सगळं पाहून मुस्लिम मतदार इम्प्रेस झाला, प्रभावित झाला आणि त्यांनी मतदान केलं. पण उद्धवजींचं खरं स्वरूप आता दिसलेलं आहे त्यांना. यापुढे ही सगळी मंडळी, हा सगळा जो काही मोठा मतदारांचा चंक आहे तो उबाठा सेनेला मतदान करेल का याबाबत आता तरी साशंकता निर्माण झालेली आहे. त्यामुळं महाविकास आघाडीला या पुढच्या निवडणुका या कदाचित एका वेगळ्या विषयावरती, एका वेगळ्या प्रश्नावरती लढाव्या लागतील. त्यासाठी त्यांना एक वेगळी वोट बँक शोधावी लागेल. आता ती वोट बँक कोणती असेल, आरक्षणासाठी झगडणारा मराठा समाज असेल की आजवर उपेक्षित दुर्लक्षित राहिलेला दलित आणि जो पिछडा वर्ग आहे, तो असेल. पण या सगळ्या मंडळींवरतीही, या सगळ्या वोट बँकेवरतीही दावा ठोकणारे काही नेते महाराष्ट्रात आहेतच. प्रकाश आंबेडकर आहेत. मराठा समाजासाठी तर अनेक विकल्प समोर असतात, त्यामुळं त्यांचं मतदान आणि तेही एक गठ्ठा मतदान महाविकास आघाडीला होईल का हे बघण्यासारखं आहे. त्यामुळं विधानसभेच्या निवडणुका या चुरशीच्याच होणार आहेत आणि जो निकाल लागेल तो थोडासा चक्रावणारा असेल असं मला आत्ताच वाटू लागलं. बघूया काय होतं आहे पुढे. तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.